हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्याच दिवशी करायचा.
लक्ष्मी प्राप्तीचा उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. तर उद्या आहे गुरुपुष्यामृत योग, त्याचबरोबर उद्या आहे पौर्णिमा देखील आहे पौष महिन्यातील. तर उद्याचा दिवस जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती आहे उद्या. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे. तर अतिशय महत्त्वाचा उद्याचा दिवस आहे. अतिशय उद्याच्या दिवशी जे कोणतेही कार्य आपण करू त्या कार्याला यशाची प्राप्ती आपल्याला लवकरात लवकर मिळेल. तर अतिशय सुंदर असा दिवस आहे उद्याचा. पुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रांपैकी एक आणि महत्त्वाचे नक्षत्र हे मानले गेलेले आहे. या नक्षत्रावरती कोणतेही आपण काम केलेले करो तर त्याला यश प्राप्त होते आणि ते काम आपले सिद्ध होते, म्हणजेच ते काम आपले पूर्ण होते. तर अशा पद्धतीचे आहे. कोणतेही अडलेले कामं देखील असतील तर तुम्ही उद्या करू शकता आणि नवीन कामाची सुरुवात देखील करायची असेल तर ती देखील तुम्ही उद्या करू शकता. तुम्हाला नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला अतिशय सुंदर असा लक्ष्मी प्राप्तीचा उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये महिन्याला 1 लाख येत असेल किंवा 2 लाख येत असेल आणि तुम्हाला 1 लाखाच्या ऐवजी तुम्हाला 2 लाखांची तुमच्या घरामध्ये गरज असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर अतिशय सुंदर आहे तो उपाय. तर चला तुम्हाला तो व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय केला तर तुम्ही ती रक्कम जी आहे तुम्हाला लवकरात लवकर मिळेल अशा पद्धतीचा आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा जो उपाय आहे खूप साधा आणि सोपा आहे. 2 मिनिटांमध्ये हा उपाय तुम्ही करू शकाल अशा पद्धतीचा आहे. तर त्यामुळे उद्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे उद्या सकाळी 8 वाजून 15 मिनिटाला लागणार आहे. त्याचबरोबर म्हणजे परवाच्या दिवशी रात्रीपर्यंत संध्याकाळी 7 वाजून 16 मिनिटापर्यंत असणार. पण आपल्याला उद्याच्या दिवशी पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी प्लस गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्यामुळं तर उद्याच करायचा आहे, हा गुरुवारीच करायचा आहे. गुरुवार हा कोणत्याही शुभ कार्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस हा मानला गेलेला आहे. तर उद्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा आपल्याला उपाय करायचा आहे, तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहाच आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि हा उपाय तुम्ही नक्की करा. तर चला मग उपाय पाहूया. सगळ्यात अगोदर आपल्याला अशा पद्धतीचा काचेचा एखादा बाउल घ्यायचा आहे किंवा तुम्ही मातीची देखील एखादी मोठी पंती अशी घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं मी इथे एक काचेचं बाउल घेतलेला आहे, वाटी घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर सुट्टे पैसे टाकायचे आहेत.
तर सर्वात अगोदर मी इथे सुट्टे पैसे टाकून घेत आहे बाउलमध्ये. त्यानंतर हे 5 रुपयाचे जे कॉईन आहेत ते देखील टाकून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 दालचिनी ठेवून घ्यायचे आहेत. यानंतर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारे जे आहे तर वेलची आणि लवंग आहे. तर वेलची आणि लवंग हे जे आहे आपल्याला न विसरता यामध्ये ठेवून घ्यायची आहे वाटीमध्ये. त्याचबरोबर सगळ्यात जे महत्त्वाचं आहे तर हे तेजपत्ता, तर या तेजपत्त्यावरती आपल्याला जी रक्कम हवी असेल तर ती रक्कम असं सरळ पानावरती आपल्याला लिहून घ्यायची आहे. आणि आपण हे जे तेजपत्ता आहे आपल्याला ह्या वाटीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि ही वाटी अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर ही वाटी आपल्याला हातात घ्यायची आहे आणि 11 वेळेस लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र जे तुम्हाला सोपा जाईल बोलण्यासाठी तर तो लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे 11 वेळेस किंवा 16 वेळेस. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक देखील तुम्ही बोललं तर अतिउत्तम, तर ते बोलायचं आहे. आणि तुम्हाला जेवढी रक्कम हवी असेल ती देखील लक्ष्मी मातेला सांगायची आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोरच बसून करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी वाटी आहे आपल्याला उत्तर दिशेला एखाद्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही वाटी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. उत्तर दिशा ही कुबेर देवताची आहे, त्यामुळे आपल्याला उत्तरेकडे ही वाटी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे. आणि ही वाटी जी आहे यामधला एकही रुपया आपण काढायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला 500ची नोट आपल्याला कंपल्सरी ठेवायची आहे याच्यामध्ये, कारण की आपल्याला मोठी रक्कम हवी आहे. तर मोठी रक्कम हवी असेल तर त्यासाठी आपल्याला नोट देखील यामध्ये एक जरी नोट तुम्ही ठेवली तरी देखील काही हरकत नाहीये. मी इथे 2 ठेवलेले आहेत, तुम्ही एक रक्कम जरी ठेवली तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला इथल्या ज्या वस्तू ज्या आहेत तर ह्या कंपल्सरी असं काही नाहीये. एखादी ह्यामधली तुमच्याजवळ वस्तू नसेल तरीही काही हरकत नाही, तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी करू शकता. पण तमालपत्र जे आहे तर हे मात्र कंपल्सरी हवे. आणि लवंग, वेलचिनी आणि दालचिनी ह्या गोष्टी तर आपल्याजवळ असतातच. तर अशा पद्धतीचा आणि सोपा हा उपाय आहे, तर त्यामुळे तुम्ही देखील नक्की करावा. हा जो MONEY BOWL आहे तर अशा पद्धतीचा आपल्याला बनवायचा आहे आणि ही रक्कम जी आहे आपल्याला स्थिर ठेवायची आहे. जोपर्यंत आपण ही रक्कम मागितली आहे जोपर्यंत ती रक्कम आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत हा जो बाऊल आहे, ही वाटी जी आहे आपल्याला उत्तरेकडे ठेवायची आहे. यामधला एकही रुपया आपल्याला काढायचा नाहीये आणि ही जी वाटी आहे ती अशीच ठेवायची आहे जोपर्यंत आपल्याला जी आपण ह्या तमालपत्रावरती रक्कम लिहिलेली आहे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत अशीच ठेवायची आहे. जेव्हा आपल्याला ही रक्कम महिन्याला मिळाली तेव्हा आपण ही वाटी जी आहे ह्या वाटीमधले जे पैसे आहेत तर त्या पैशांचं आपल्याला देवासाठी हवं असणाऱ्या वस्तूंची खरेदी करायची आहे. आणि त्याचबरोबर ह्यातलं जे दालचिनी वगैरे जे आहे तर ते तुम्ही विसर्जन करू शकता किंवा ते वापरात देखील तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा अतिशय सुंदर उपाय आहे. हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्याच दिवशी करायचा आहे. त्यातल्या त्यात उद्या कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा एखादा शुक्रवारी देखील तुम्ही करू शकता. पण उद्याचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही आहे, कारण की उद्याच्या दिवशी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग देखील आहे, पूर्ण दिवसभर आहे आणि गुरुवार देखील आहे. आपल्या स्वामींचा गुरुवार जो आहे, कोणतेही कार्य गुरुवारी गुरुवार हा कोणत्याही कार्यासाठी शुभ दिवस हा मानला गेलेला आहे. तर त्यामुळं आपल्याला उद्याच्या दिवशी ही सेवा जी आहे, हा उपाय जो आहे आपल्याला करायचा आहे. अतिशय सुंदर, साधारण 2 मिनिटं देखील लागणार नाहीत असा हा उपाय आहे. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा आणि हा MONEY BOWL तुम्ही देखील नक्की बनवा. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.